वामनराव पै यांचा एक सिद्धांत आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बोला, तूच आहेस शिल्पकार. आपल्या जीवनाचे शिल्पकार आपणच आहोत. आपले शिक्षक, आपले आई वडील, आपले सगळे लोक आपल्याला मार्गदर्शन करतील, आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवतील, पण हे यश मिळवणं हे आपलं काम आहे. कशी भूक लागल्यानंतर आई जेवण बनवते, बरोबर ना? आणि तुम्हाला ताटपाट वाढून देते. मग आता जेवायचं काम कोणी करायचं? कोणी करायचं? आपण करायला पाहिजे, कारण भूक आपल्याला लागली तर जेवण पण आपणच केलं पाहिजे. तसं यश मिळवण्याकरता पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपण करायला पाहिजे ती म्हणजे आपलं उत्तम आरोग्य राखलं पाहिजे. आपल्या सर्वांना देवाने, परमेश्वराने, निसर्गाने एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट दिली आहे जी आपल्यासाठी वरदान आहे, ती म्हणजे आपलं शरीर. आपलं शरीर इंग्लिशमध्ये असं म्हणतात, human body is a living idol of God, wonder of wonder and king of miracle. याचा अर्थ आपलं जे शरीर आहे हे शरीर म्हणजे मूर्तिमंत परमेश्वर आहे. या शरीरामध्ये इतकं सुंदर देणगी आहेत, म्हणून ते आश्चर्यांचा आश्चर्य आणि चमत्कारांचा राजा आहे. इतर जे चमत्कार तुम्ही पाहता की नाही त्याच्यापेक्षा कितीतरी चमत्कारिक असं आपलं शरीर आहे. म्हणून देवाने आपल्याला जे दिलेलं आहे ते आपण चांगलं राखलं पाहिजे, बरोबर ना? म्हणून शरीराची स्वच्छता राखणं, शरीराची निगा राखणं, या शरीराला चांगलं खायला देणं, चांगल्या सवयी लावणं हे यश मिळवण्याचा पहिला मार्ग, बरोबर? तुम्ही सगळी मुलं वेळेवर उठता, दात घासता, आंघोळ करता, बरोबर? आता ह्या सगळ्या गोष्टी करता. त्याच्याबरोबर आपण अजून काय काय केलं पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार. उत्तम आहार, आई वडील आपल्याला जे काही खायला देतात, बरोबर, जे देतात ते आपल्यासाठी प्रसाद आहे, देवाचा प्रसाद आहे. म्हणून ते कुठेही कंटाळा न करता, आईला नाकं न मुरडता आनंदाने ग्रहण करायचं, बरोबर? प्रसाद घेताना तुम्ही कंटाळा करता का? तुम्हाला जर कोणी प्रसाद दिला तर काय करता? आनंदाने ग्रहण करता ना? अगदी भक्तिभावाने ग्रहण करतो की नाही? आपण प्रसादाला नावं ठेवतो का? नाही. तसं आपले आई बाबा आपल्यासाठी कष्ट करतात, सर्व काही करतात आणि आपल्याला जे काही आहार देतात, जेवण देतात ते आपल्याकरता प्रसाद म्हणून आपण जेव्हा तो ग्रहण करतो तेव्हा ते आपल्या शरीराला चांगलं लागतं आणि आपल्याला त्याच्यातून उत्तम आरोग्य लाभतं. म्हणून आपलं आरोग्य चांगलं राखण्याकरता हे शरीर स्वच्छ ठेवायचं, शरीराची निगा राखायची, चांगल्या सवयी लावायच्या, बरोबर? ही महत्त्वाची गोष्ट. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल, जीवनामध्ये पुढे जायचं असेल, बरोबर, तर त्याच्याकरता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे उत्तम अभ्यास करणं. तुम्ही सगळी मुलं शाळेत येता, शाळेला आपण काय म्हणतो?
ज्ञान मंदिर, बरोबर ना? शाळेला आपण काय म्हणतो? ज्ञानाचं मंदिर. या ज्ञान मंदिरातली देवता कोणती? आपले सगळे शिक्षक, बरोबर? कारण ते आपल्याला ज्ञान देतात. आता आपण सगळी मुलं शाळेत काय येतो? कोणत्या गोष्टीसाठी येतो? हा, शिक्षण घेण्यासाठी, बरोबर? शिक्षण घेण्यासाठी म्हणजे शिक्षणातून काय मिळतं? शिक्षणातून काय मिळतं? ज्ञान मिळतं. बघा, मी सांगतो ते लक्षात घ्या. आपण सगळी मुलं शाळेत येतो, अभ्यास करतो, शिक्षण घेतो, त्याचा मुख्य हेतू आपल्याला ज्ञान मिळवणं आहे. मार्क्स मिळवणं, पहिला नंबर मिळवणं याच्यासाठी शिकायचं नाही, तर ज्ञानासाठी शिकायचं. म्हणून ज्ञान हाच देव. बोला, ज्ञान, ज्ञान हाच देव. शाबास. आणि या ज्ञानाची जोपासना करणं म्हणजे देवाची उपासना करणं, बरोबर? आणि म्हणून आपण सगळ्यांनी शिक्षण या शब्दाचा अजून एक अर्थ आम्ही नेहमी सांगतो. शिक्षण म्हणजे शिक अधिक क्षण, शिक अधिक क्षण, क्षणाक्षणाला शिकणं म्हणजे शिक्षण. म्हणजे फक्त शाळेपुरता अभ्यास केला की शिक्षण संपलं असं आहे का? नाही. तर आपल्याला सगळे जणांकडून चांगलं चांगलं शिकता येतं. बघा, तुम्ही आता इथे सावलीत बसलात की नाही? झाडाच्या सावलीत बसलात. मग झाडाकडून आपण काय शिकतो? झाडाकडून काय शिकतो? झाड आपल्या सगळ्यांना सावली देते, बरोबर? भेदभाव करते का सावली? झाड भेदभाव करते का? नाही ना. मी फक्त थोड्याच मुलांना सावली देणार, बाकीचे कोण बसतील म्हणजे हा कमी जातीचा आहे, हा अमक्या श्रीमंत आहे, असा भेदभाव करते का? नाही. सावली सगळ्यांना देते. झाड उन्हात उभं असतं, स्वतः उन्हात उभं राहतं आणि इतरांना सावली देतं, बरोबर की नाही? झाड नम्र असतं पृथ्वीशी. म्हणजे आपल्याला कितीतरी गोष्टी या झाडाकडून शिकता येतात. म्हणून शिक्षण म्हणजे प्रत्येकाकडून शिकायचं. तुमचे अनेक मित्र असतात, काही मित्र अभ्यास उत्तम करतात, उत्तम करतात, आणि काही मित्र अभ्यासाचा कंटाळा करतात. चला खेळायला, कुठे अभ्यास करायचा. मग आपल्याला शिकता आलं पाहिजे की जो मित्र अभ्यास करतो तो आपला खरा मित्र, बरोबर की नाही? आणि जे मित्र अभ्यास करत नाहीत, कंटाळा करतात, त्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे, हे आपल्याला शिकता आलं पाहिजे, बरोबर? आणि म्हणून मुंगीकडनं शिकता येतं, वासराकडनं शिकता येतं, प्रत्येकाकडनं आपल्याला शिकता येतं. म्हणून आपण क्षणाक्षणाला शिकणं याचं नाव शिक्षण हे नेहमी लक्षात ठेवूया, बरोबर? म्हणून मला खूप शिकतं कळतं, खूप ज्ञान आहे असं न म्हणता मी अधिकाधिक ज्ञान सतत घेत राहणार हे लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्ही ज्ञानाचा अहंकार होत नाही.
ज्ञानी असल्याचा मोठा आपल्याला अहंकार होत नाही, आपण नम्र राहतो, बरोबर? म्हणून अभ्यास करायचा तो ज्ञानासाठी. आता अभ्यास सगळीच मुलं करतात, पण अभ्यास कसा करायचा त्याची आम्ही एक पद्धत नेहमी सांगतो. अभ्यास जो आपण करतो तो आपल्या अंतर्मनात गेला पाहिजे, म्हणजे आपल्या मनामध्ये पक्का झाला पाहिजे, तर त्या अभ्यासाचा आपल्याला उपयोग होतो. अभ्यास पक्का केव्हा होतो? जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने करता तेव्हा, योग्य रीतीने करता तेव्हा, बरोबर? म्हणून अभ्यास घोकंपट्टी करणं म्हणजे अभ्यास नाही, तर थोडा अभ्यास करा पण व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने करा. म्हणून आम्ही एक पद्धत सांगतो, त्याला आम्ही 3R formula म्हणतो. 3R formula. त्याच्यातला पहिला R म्हणजे रीड अगेन अँड अगेन. बोला, रीड, पुन्हा पुन्हा वाचा, बरोबर? दुसरा R remember it, म्हणजे वाचलेलं लक्षात ठेवा. आणि तिसरा महत्वाचा आर तो म्हणजे रिप्रोड्यूस. म्हणून पुन्हा पुन्हा वाचा, वाचलेलं स्मरणात ठेवा आणि जे स्मरणात आहे ते न पाहता लिहून काढा. लिहून काढा, किती तुमच्या लक्षात राहिलं ते तुमच्या लक्षात येईल. म्हणजे एकाच गोष्टीचा किती वेळा अभ्यास झाला? 3 वेळा. Revision, there is no vision without revision असं म्हणतात. म्हणजे ही रिव्हिजन आपण केली एकाच गोष्टीची. पुन्हा पुन्हा वाचा, वाचलेलं स्मरणात ठेवा आणि स्मरणात ठेवलेलं न पाहता लिहून काढा. आता पुन्हा पुन्हा वाचा म्हणजे किती वेळा वाचायचं? कोण सांगेल किती वेळा वाचाल? कोण सांगेल किती वेळा वाचाल? आता एखादा मुलगा 3 वेळा वाचतो, तू किती वेळा वाचशील मग? सांग, बसूनच सांग, चालेल. 3दा. आता बघा, याने 3दा वाचलं म्हणून मी 3 वेळा वाचलं, ह्याने एकदाच वाचलं म्हणून मी पण एकदाच वाचेल, असं चालेल का? तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो. एका राज्यामध्ये एक राजा होता. त्याला नवीन नवीन कविता ऐकण्याची सवय होती. नवीन कविता ऐकण्याला त्याला खूप आवडायचं. तो काय करतो, अनेक लोकांना सांगायचा तुमची नवीन कविता मला ऐकवा. मग लोक येऊन त्याला ऐकवायचे. तर एकदा त्याने मोठी दवंडी पिटली संपूर्ण राज्यामध्ये की मला नवीन कविता जो ऐकवेल त्याला मी मोठं बक्षीस देईन, मी त्याला मोठं बक्षीस देईन, असं तो राजा सांगतो. आता बक्षीस मिळणार म्हणून अनेक कवी आपल्या नवीन नवीन कविता त्यांनी केलेल्या त्या ऐकवण्यासाठी राजदरबारात आले. बघा, नीट लक्ष द्या इकडे. राजदरबारात आले. राजदरबारामध्ये त्या राजाने त्याचे 9 रत्न अशी बसवली होती, 10 जण बसवले होते त्यांनी, एका एका बाजूला एक असे. आता जेव्हा तो कवी आले तर राजा म्हणाले, तुम्ही नवीन कविता केली आहे का? तर म्हणाले, हो, माझ्याकडे नवीन कविता आहे, आत्ताच केली आहे. ते म्हणाले, ठीक आहे, ऐकवा. मग राजाला ते कविता ऐकून दाखवायचे. आता कविता ऐकल्यानंतर राजा त्यांना असं म्हणायचा, अरे ही कविता तर आम्हाला माहीत आहे, तर तो म्हणाला, नाही, मी आत्ताच केली. नाही म्हणाले, आम्हाला माहीत आहे. बघा म्हणाले, त्याच्याकडे जो पहिला व्यक्ती बसलेला असायचा त्याच्याकडे बोट दाखवून राजा म्हणायचा, बघा याला विचारा बघू, याला पण तुझी कविता माहीत आहे, बोलून दाखव रे तू. मग तो पहिला माणूस बोलून दाखवायचा, लगेच ती कविता बोलून दाखवायचा. तर त्या माणसाला आश्चर्य वाटायचं. राजा म्हणाले, नाही नाही, हा दुसरा बसलाय त्याला पण माहिती आहे म्हणाला. त्याला ऐकून दाखवायला सांगायचा, मग दुसरा पण सांगायचा, मग नंतर तिसरा दाखवायचा. 10ही लोक ती कविता बोलून दाखवायची. तर ते जे येणारे प्रत्येक जण होता त्यांना आश्चर्य वाटलं, अरे आम्ही कविता तर आत्ता केली आणि यांना कशी काय माहीत? त्यांना कळे ना काय घडायचं ते. राजा हुशार होता, त्याने काय केलं, जो पहिला व्यक्ती बसला होता तो एक पाठी होता. एक पाठी याचा अर्थ त्याने एकदा वाचलं किंवा एकदा ऐकलं की त्याच्या बरोबर लक्षात राहायचं, त्याला दुसऱ्यांदा करण्याची गरज नसायची. त्यामुळे एकदा ऐकल्यामुळे तो पटकन बोलून दाखवायचा. दुसरा जो होता त्याला 2 वेळा ऐकायला लागायचं, दोनदा ऐकलं की त्याच्या लक्षात राहायचं. असा करता करता 10व्या क्रमांकावर जो होता त्याला 10 वेळा वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर त्याचं पाठ व्हायचं किंवा त्याच्या लक्षात यायचं. म्हणजे एक पाठी, दोन पाठी, तीन पाठी, 10 पाठी. तसं तुम्ही किती वेळा वाचायचं? जेव्हा तुमच्या लक्षात येईल, स्मरणात येईल तिथपर्यंत वाचायचं, बरोबर? दुसरा एकदाच वाचतो म्हणून मी एकदाच वाचणार असं म्हणून चालेल? नाही चालणार ना. पण मी एकदा वाचल्यानंतर माझ्या लक्षात राहतं, पण मी 3 वेळा वाचलं, 4 वेळा वाचलं तर लक्षात येतं. मला सांगण्याचा मुद्दा असा की तुम्ही पुन्हा पुन्हा वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईपर्यंत, स्मरणात राहीपर्यंत वाचायचं, बरोबर? म्हणून बोला बघा, पुन्हा पुन्हा वाचा, वाचलेलं स्मरणात ठेवा, वाचलेलं स्मरणात ठेवा आणि स्मरणात राहिलेलं लिहून काढा, स्मरणात राहिलेलं लिहून काढा. तर लक्षात येईल तीनही गोष्टी. पुन्हा पुन्हा वाचा, वाचलेलं स्मरणात ठेवा आणि स्मरणात ठेवलेलं लिहून काढा. याने तुमचा अभ्यास जो तुम्ही धडा वाचता तो पक्का होईल. याचा अर्थ तुम्ही पुन्हा तो विसरणार नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाचं महत्त्व किती आहे? अभ्यास केल्यानेच माणसं मोठी होतात. जगामध्ये असा कोणीतरी आहे का की अभ्यास केल्याशिवाय मोठा झाला? कोणाला तुम्हाला माहीत आहे? अभ्यास केला नाही आणि मोठा झाला असा कोणी आहे? प्रयत्नांशिवाय मोठा झाला असा कोणी आहे? नाही ना. म्हणून आपल्या सगळ्या संतांनी काय म्हटलंय? प्रयत्न तो देव जाणावा, प्रयत्नांसी काय उणे, असाध्य ते साध्य करिता सायास. बरोबर? एखादी असाध्य गोष्ट सुद्धा, तुम्हाला कंटाळा आलाय? नाही ना. कुठली असाध्य गोष्ट साध्य करण्याकरता प्रयत्नांचंच आपल्याला भाग घ्यावा लागतो, प्रयत्नच करावे लागतात, बरोबर? अभ्यास करावा लागतो. म्हणून अभ्यासाचा कंटाळा भाग्याला टाळा.
अभ्यासाचा कंटाळा भाग्याला टाळा, हे नेहमी लक्षात ठेवायचं. जर टाळं असेल तर आपल्याला काही मिळेल का त्याच्यातलं? तसं तुम्हाला यश मिळवायचं असेल तर अभ्यासाची किल्ली वापरावी लागते, तेव्हा यश मिळतं. बरोबर? बरोबर. म्हणून अभ्यास उत्तम करा, चांगल्या पद्धतीने करा. आता हे गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, हे मला माहीत आहे, शिक्षक शिकवतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जी जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची आहे यश मिळवण्यासाठी. लहानपणापासून तुम्हाला जी संगत मिळते, म्हणजे मित्र मिळतात, त्या मित्रांचा प्रभाव आपल्यावर जास्त असतो. बरोबर? घरामध्ये असताना आईवडिलांचा प्रभाव असतो आणि शाळेमध्ये बाहेर शिकताना आपल्याला जे मित्र मिळतात, संगत मिळते, त्या संगतीचा परिणाम होत असतो आपल्यावर. जशी संगती तशी मती आणि जशी मती तशी जीवनाला गती प्राप्त होते. आता पहिली दुसरीतल्या मुलांना हे कळत नाही, पण सातवी सहावी सातवीच्या मुलांनी लक्षात ठेवायचं, संगत धरण्यात नेहमी सावध असलं पाहिजे. कारण सत्याचा साक्षात्कार किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचं सामर्थ्य संगतीत आहे. म्हणून चांगली चांगली मुलं जी चांगली होतात त्याला कारण त्यांना चांगले मित्र मिळतात, आणि चांगली मुलं कधी कधी बिघडतात कारण त्यांना मित्र चुकीचे मिळतात. बरोबर ना? म्हणून तुम्ही मित्र कोणते जोडता, बरोबर, हे मित्रांची निवड योग्य पद्धतीने केली पाहिजे. बरोबर ना? तुम्ही कपड्यांची निवड करताना आई बाबांना सांगताना मला हे शर्ट पाहिजे, मला असा फ्रॉक पाहिजे, बरोबर की नाही? म्हणजे चॉईस करता, निवड करता, बरोबर ना ताई? निवड करतो आपण, आपण शाळेची निवड करतो. आता तुम्ही ज्ञानेश्वर विद्यालयात आलात तर उत्तम शाळा आहे, चांगले संस्कार मिळतात, चांगलं शिक्षण मिळतं, तुम्ही निवड केली, तुमच्या आई वडिलांनी निवड केली, बरोबर की नाही? तसं मित्र निवडायला शिका. जे मित्र तुम्हाला चांगलं सांगतात, अभ्यासाविषयी बोलतात, आई वडिलांविषयी कृतज्ञ असतात, बरोबर, अशा चांगल्या मित्रांची संगत नेहमी केली पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, संगत धरण्यात जर आपण चुकलो आणि वाईट मित्रांची, चुकीच्या मित्रांची, घाणेरड्या मित्रांची संगत मिळाली तर त्या मित्रांचा आपल्यावर परिणाम होतो आणि आपण पण तसेच वाहत जातो. म्हणून नेहमी जे चांगले बोलतात, बरोबर, जे चांगले वागतात, अशा मित्रांची संगत आपण नेहमी केली पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे दुसरा पॉईंट कुठला? पहिला शरीराची काळजी, शरीर उत्तम राखलं पाहिजे. दुसरा, प्रयत्न सतत केले पाहिजेत, योग्य दिशेने केले पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट, चांगल्या मित्रांची संगत मिळवली पाहिजे. बरोबर ना? करणार? चांगले संगत मित्र मिळवणार? बघा, तुम्हाला इतिहासापासून पूर्वीपासूनची उदाहरणं माहीत असतील. भगवान श्रीकृष्णाची संगत अर्जुनाला मिळाली म्हणून अर्जुन यशस्वी झाला.
आता कर्ण तितकाच चांगला होता, पण कर्णाने संगत कोणाची धरली? दुर्योधन, शकुनी, दुःशासन यांच्या संगतीत राहिल्यामुळे कर्ण हुशार असून सुद्धा, कर्ण सामर्थ्यवान असून सुद्धा कर्णाचा पराभव झाला. बरोबर ना? जसं आपल्याला यश मिळवायचं असेल तर तुम्ही करत असलेली संगत खूप महत्वाची असते, हे लक्षात ठेवायचं. आता चौथी महत्वाची गोष्ट यश मिळवण्यासाठी ती म्हणजे चांगले विचार, मंगल विचार, मोठे विचार आपल्या मनामध्ये सतत धारण केले पाहिजे. तुम्ही जितके मोठे विचार कराल तितके तुम्ही मोठे व्हाल. मोठे विचार याचा अर्थ आपलं ध्येय मोठं असलं पाहिजे, ध्येय मोठं असलं पाहिजे. बरोबर? आपल्याकडे असं म्हणतात, ध्येयास त्या पूजावे, म्हणजे जे ध्येय तुम्ही बाळगता. लोकमान्य टिळकांनी ध्येय कोणतं ठेवलं? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे ध्येय, हा विचार त्यांनी मनामध्ये बाळगला. म्हणून जीवनामध्ये जसा विचार तसा जीवनाला आकार. बोला, जसा विचार, जसा विचार तसा जीवनाला आकार. म्हणून चांगला विचार केला, मोठा विचार केला तर तुम्ही त्या विचाराप्रमाणे मोठे होता. आणि जर लहान विचार केले, आम्ही गरीब आहोत, आम्हाला काही येत नाही, आम्हाला काही कळत नाही, मला बुद्धीच कमी माझी आहे, असे जर छोटे छोटे विचार केले, निगेटिव्ह विचार केले तर आपल्या जीवनामध्ये तसंच घडतं. म्हणून नेहमी मोठे विचार करूया. मोठ्या विचाराने माणसं मोठी होतात. बरोबर? आपल्याकडे जे मन आहे हे मन खूप शक्तिशाली असतं. या मनामध्ये शक्ती असते. ती शक्ती तुम्ही वापरता त्या विचारांप्रमाणे. जर तुम्ही चांगले विचार केले तर ती शक्ती त्याला तथास्तु म्हणते. तथास्तु म्हणजे जसा तू विचार करतो तसा तू. मी पहिला नंबर मिळवणार, तथास्तु. मी यशस्वी होणार, तथास्तु. म्हणजे तू जसा विचार करतो तसा तू. बरोबर? कळतंय सगळ्यांना? आता तुम्ही सातवीला, पुढे आठवीला, नववीला, दहावीला जाणार. म्हणजे आमच्याकडे कितीतरी मुलं त्यांना जे व्हायचंय ते ध्येय असं भिंतीवर एका मोठ्या बोर्डवर लिहून ठेवतात. आमच्या जीवनविद्या मिशनमध्ये डॉक्टर कश्मीरा संखे, जी महाराष्ट्रातून IAS परीक्षेमध्ये पहिली आली, आमच्या बालसंस्कार वर्गापासून ती आमच्याकडे शिकणारी मुलगी, तिने लिहून ठेवलं होतं IAS होण्याचं. कळलं की नाही? वैभव निंबाळकर IPS officer आमच्याकडे आहे, त्यांनी लिहून ठेवलं होतं IPS Vaibhav Nimbalkar, IAS Kashmira Sankhe. म्हणजे तुम्हाला जे व्हायचं आहे ते आत्तापासूनच ठरवायचं आणि त्या दिशेने प्रयत्न करायचे. जर तुम्ही विचार पक्का केला तर विचार तसा जीवनाला आकार. बरोबर की नाही? आपल्याकडे निवडणूक आला की आपण म्हणतो की नाही, ताई माई अक्का, विचार करा पक्का, म्हणजे तिकडे विचार करा पक्का, पण आपल्या मनामधला विचार पक्का नसेल तर होईल का, यश मिळेल का? आता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, स्वराज्य मिळवलं, बरोबर? शिवाजी महाराजांच्या अगोदर आपल्याकडे स्वराज्य नव्हतं. आपण मुघलांच्या पारतंत्र्यात होतो, त्यांच्याकडे सरदार म्हणून लोक काम करत होते, बरोबर? पण छत्रपतींनी विचार काय केला, आपल्याला आपलं राज्य पाहिजे, स्वराज्य पाहिजे, जनतेचं राज्य पाहिजे, बरोबर ना? आता परिस्थिती कशी होती त्यावेळी? शिवाजी महाराजांच्या वेळी परिस्थिती अनुकूल होती का त्यांना? परिस्थिती प्रतिकूल होती. याचा अर्थ काय, मुघलांकडे प्रचंड सैन्य होतं, त्यांच्याकडे भरपूर तोफा होत्या, सगळं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांकडे त्याच्यातलं काही नव्हतं, बरोबर की नाही? पण तरी पण त्यांच्याकडे विचार काय होता की हे राज्य व्हावं, हे तो श्रींची इच्छा, म्हणजे स्वराज्य निर्माण करण्याचा विचार होता. मला काय सांगायचंय कळतंय तुम्हाला? तुम्ही जो विचार करता तसे तुम्ही घडता, तसे तुम्ही घडता. म्हणजे एक सिद्धांत असा आहे, mind moves from thought to things. म्हणजे पहिला मनात विचार येतो आणि विचाराप्रमाणे हळूहळू मन जीवनामध्ये साकार करतं, तसंच घडवतं. आणि म्हणून तुम्ही मोठे विचार करा, चांगले विचार करा, बरोबर? म्हणून चौथा पॉईंट काय आहे, यशस्वी होण्यासाठी मोठे विचार केले पाहिजेत, बरोबर? चांगले विचार केले पाहिजेत, ह्या एक गोष्टी करायच्या. आता पाचवी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट सांगतो आणि मी थांबतो, ती म्हणजे जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला यश मिळवण्यासाठी अनेक लोक आपल्याला मदत करतात, बरोबर ना? आता तुम्ही शाळेत किती वाजता आलात? किती वाजता आलात? 8 वाजता, 7 वाजता, बरोबर ना? आता तुम्ही शाळेत येण्या अगोदर तुमच्या घरामध्ये तुमच्यासाठी आई वडिलांनी काय काय केलं, तुमच्या आईने काय काय केलं? तुमच्या आंघोळीची तयारी केली, बरोबर? तुमच्या डब्याची तयारी केली, तुम्हाला न्हाऊ घातलं लहान मुलांना आणि पटापट तुम्हाला कपडे करून शाळेत पाठवलं. म्हणजे आपल्यासाठी आपल्या आईने इतकं केलं. आपल्याला इथे येण्यासाठी, इथे आल्यानंतर शाळेतले शिक्षक, शाळेतले सगळे अधिकारी, हे सगळे आपल्यासाठी सगळ्या तयारी करतात की नाही? शिकवतात, अभ्यास घेतात, बरोबर? बरोबर? म्हणजे आपल्याकरता आपण मोठं व्हावं, आपण यशस्वी व्हावं म्हणून कितीतरी लोक आपल्यासाठी मदतीचे हात देतात, मदत करतात, बरोबर ना? आता या सगळ्यांबद्दल आपल्या मनामध्ये नेहमी कृतज्ञतेची भावना पाहिजे, म्हणजे त्यांच्याबद्दल थँकफुल पाहिजे, आपण मनामध्ये त्यांना thank you म्हटलं पाहिजे, बरोबर ना? आपले आई बाबा, शिक्षक, बरोबर की नाही? आपले गुरुजन, हे सगळे जे आहेत, आपला समाज आणि आपलं राष्ट्र, हे सगळे जे आहेत, हे सगळे म्हणजे आपल्यासाठी देव आहे.
आपल्याकरता हे सगळे हे लक्षात ठेवायचं. म्हणून देतो तो देव, देतो तो देव. म्हणून कोण कोण काय काय देतं हे जरा लक्षात घ्या बरं. आई जन्म देते, आई मोठं करते, आई आपल्याकरता किती कष्ट करते. किती जणांना आपल्या आईच्या कष्टाची जाणीव असते? शब्बास, तुमच्याकरता टाळ्या, हात खाली करा. आपल्या आईच्या कष्टाची जाणीव आहे, पण ते नुसतं जाणीव ठेवायची का? बस. जाणीव ठेवतो कुठला मुलगा? जो मुलगा आईच्या कष्टाची जाणीव ठेवतो तो अभ्यास उत्तम करतो, तो आई वडिलांचं ऐकतो आणि आई वडिलांना जे वाटतं ते तो करतो. तो खरा आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवतो. नाही तर आई वडील माझे देव आहेत म्हणायचं आणि आईने काय सांगितलं की गप्प बस, मला काही करायचं नाही म्हणून जातो. अभ्यास करायचा म्हटलं की तू गप्प बस, तुला काय कळतंय, मला अभ्यास येतो बरोबर, असं म्हणायचं. असा म्हणणारा मुलगा आई वडिलांची जाणीव ठेवत नाही, बरोबर? म्हणून आई वडील शिक्षक या सगळ्यांना आपण आनंद दिला पाहिजे. मी सांगतो ते जरा लक्षात घ्या. या सगळ्यांना आपण आनंद दिला पाहिजे. आता या आई वडील शिक्षकांना आनंद केव्हा होईल? तू सांग, सांग. हा, तू छान हसत होती ना, तू नको, तू खाली. तीच मुलगी, तूच तू. Yes you R. आपल्या आई वडिलांना आणि शिक्षकाला आनंद केव्हा होईल? साधा प्रश्न आहे.
अभ्यास चांगला केला.
अभ्यास करायचा. तू करते अभ्यास? नक्की? शाबास. खाली. आता बघा हा, तुम्ही अभ्यास चांगला केला, चांगले वागलात, बरोबर, पहिला नंबर मिळवला किंवा उत्तम यश मिळवलं. तर आता उत्तम यश मिळवल्यानंतर किती लोकांना आनंद होतो त्याची मनामध्ये लिस्ट करा बरं. किती लोकांना आनंद होईल बाबू? आता बघा, लहान मुलांनी पण ऐका. आपण जेव्हा पहिला नंबर मिळवतो, यश मिळवतो, चांगले वागतो, तेव्हा आपल्या आईबाबांना बरं वाटतं. माझा मुलगा गुणी आहे, माझा मुलगा चांगला आहे, माझा मुलगा ऐकतो, चांगला वागतो, मग आईबाबांना आनंद होतो. शिक्षक पण म्हणतात की नाही, गुणी मुलं आहेत, बरोबर. आमच्या आता कदम सरांचा मुलगा आहे, तेव्हा गुणी मुलगा आहे, म्हणजे गुणी विद्यार्थी सगळ्यांना आवडतो, मग त्यांना आनंद होतो. म्हणजे तुम्ही जेव्हा चांगले वागता, यश मिळवता, पहिला नंबर मिळवता, तेव्हा सगळ्यांना आनंद देता. आणि हा आनंद देणं म्हणजे देवाची पूजा आहे. बघा, आनंद देणं म्हणजे देवाची पूजा आहे. नुसत्या देवारातल्या देवाला हात जोडला, हार घातला, ही खरी पूजा नाही.
ही खरी पूजा नाही, ते करायचंच, पण ते नुसतं तेवढंच केलं, पण जर चांगले वागला नाही, अभ्यास केला नाही, तर त्या पूजनाला उपयोग नाही. म्हणून खरी पूजा कोणती? जेव्हा तुम्ही चांगले वागता, अभ्यास करता, कृतज्ञ असता, तेव्हा ती खरी पूजा, बरोबर? त्याने देवांना आवडतं, त्याने देव प्रसन्न होतो आणि तो देव जो सगळीकडे भरलेला आहे तो आशीर्वाद देतो तुम्हाला. पण जर तुम्ही हार घालताय, देवाकडे जाऊन मागताय, म्हणून आमच्याकडे एक गोष्ट आम्ही नेहमी सांगतो, आपल्या पूर्वीच्या काळी एक खूप हुशार आपल्याकडचे लोक लक्ष्मण शास्त्री जोशी म्हणून होते. तर ते आणि त्यांचा मित्र दोघे शाळेत देवळात गेले परीक्षेच्या आधी. आणि देवळात गेल्यानंतर त्यांनी, त्यांचा जो मित्र होता त्यांनी मागितलं देवाकडे, देवा मला पास कर, मी तुला 1 किलो पेढे देईन. नवस केला, 1 किलो पेढे देईन. बघा आता देव प्रसन्न होईल? 1 किलो पेढे दिल्याने देव पास करेल का तुम्हाला? नक्की काय वाटतं, पास करेल का नापास करेल? बरोबर. त्यांचा दुसरा मित्र जो होता, जे आपले हुशार विद्यार्थी, त्यांनी देवाला सांगितलं, देवा मला नापास कर, मी तुला 2 किलो पेढे देईन. काय सांगितलं? मला नापास कर, मी तुला 2 किलो पेढे देईन. त्या मित्राला घाबरला, अरे तू असं काय मागतो देवाकडे, हे बरोबर नाही. त्या तो म्हणला, अरे जर तू अभ्यास केला तर त्या अभ्यास करण्यामध्येच देवाचा आशीर्वाद असतो. God help those who help themselves. म्हणजे जे अभ्यास करतात, प्रयत्न करतात, त्यांनाच देव प्रसन्न होतो, बरोबर? आणि म्हणून मी अभ्यास केला मग मी पास होणारच. म्हणजे तुम्ही जसं करता त्याप्रमाणे तुम्ही देवाकडे मागता. म्हणून जो उत्तम अभ्यास करतो तो देवाकडे यश मागतो आणि जो अभ्यासाचा कंटाळा करतो तो देवाकडे आपोआप अपयश मागतो, बरोबर? आणि म्हणून मला सांगण्याचा मुद्दा काय की तुम्ही सगळ्या मुलांनी लक्षात ठेवायचं, माझे आई बाबा, माझे शिक्षक, माझं राष्ट्र हे माझ्यासाठी देव आहे आणि या देवांची सेवा मी उत्तम गुणी चांगला मुलगा होईन, उत्तम विद्यार्थी होईन आणि या सगळ्यांची सेवा करेन, हा तुमचा विचार पाहिजे, बरोबर ना? असं करणार? आपल्या शाळेमध्ये आपण सगळ्या देवतांची पूजा करतो. कुठल्या देवतांची? शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर ना? लोकमान्य टिळक, हे सगळे तुमचे कोण नातलग आहेत? तुमचे नातेवाईक आहेत? नाही ना? पण कित्येक वर्ष आपण त्यांची पूजा करतो की नाही? ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान आपण देवाकडे मागतो, प्रार्थना करतो, बरोबर की नाही? ज्ञानेश्वर माऊलींना आत्ता पण आपण पूजतो की नाही इतक्या वर्षानंतर? का? कारण त्यांनी दिलेले विचार, त्यांनी दिलेलं लोकांसाठी जे चांगलं केलं, त्या चांगल्या गोष्टी आपल्या लक्षात राहतात, बरोबर ना? म्हणजे माणूस चांगल्या गोष्टी केल्याने लक्षात राहतो, लोकांना आवडतो, बरोबर ना? बरोबर.
बरोबर की नाही? विश्वास आहे ना तुमचा? म्हणून आपण सगळे चांगले विद्यार्थी होऊया. म्हणून आई बाबांशी कृतज्ञ राहा, शिक्षकांशी कृतज्ञ राहा. शिक्षकांना मनापासून वंदन करा. जेव्हा शिक्षक वर्गात येतील तेव्हा आतून मनापासून म्हणायचं, thank you, thank you sir, thank you madam, तुमच्यामुळे आम्हाला ज्ञान मिळत आहे, तुमच्यामुळे आम्ही मोठे होतो आहोत, असं मनातून आपल्या शिक्षकांबद्दल.